आता एका ठिकाणी
चार चार पाच पाच झाले तर
चार चार पाच पाच आहेत. आता हे हे दाखवावर मोजून आता इथं खाली किती येते?
एक दोन तीन चार, चार आहे त्याला.
चार आहेत. असं प्रत्येक ठिकाणी सारखंच आहे.
हो, दोन चार पंचार पाच पंचार तीन काय फुटायले अजून खालून बडत
बरं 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 आता कुठे खाली आणखी करपा वगैरे काही नाही आहे?
नाही ना, खाली नाही.
बरं बरं हां,
साहेब, केळीचे पानावर पान आहे, पान आहे.
पानं पण चांगले आहेत.
ते आपाचे बंधू आलेले आहेत.
हां,
त्यांना विचारा काय कसं काय क्वालिटी याची.
केळीच्या पानासारखं पान आहे.
तुमच्याकडे पण हळद आहे का?
हो आहे, पण आमची काय अशी नाही ना, आमची खराब झाली.
नाही का? बरं बरं बरं
नाही ना, ते आपलं वापरलंच नाही ना. हां,
वापरीनात ना ते, अनुभव आला तरी.
आता कुठं जर बघितलं सगळी हळद सारखी दिसायली.
हा, सारखी सारखी.
आता तुम्ही तर बघायला आता काय सारखी आहे ना, कलर वगैरे सारखा आहे.
ओके.
तरी तुमची जमीन सारखीच आहे, तुमची अशी वाढ झालेली नाही.
हीच आहे, एकच आहे दोन्ही जण. अशी वाद झाली.
बरं बरं
वाढ नाही, कलर नाही.
आता कलर नाही.
बरं.